डॉक्टरांची मिटिंग, मेडिकल क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व सज्जनांची मिटिंग, महाराष्ट्रव्यापी मिटिंग आयोजित करण्यात येणार आहे. कारण एका डॉक्टरने, एक कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर परदेशात उच्च डिग्री घेऊन आलेल्या डॉक्टराने आमचे सैनिक समाज पार्टीचे तुकाराम डफळ यांची भेट घेतली असता त्यांनी ज्या डॉक्टर पेशामध्ये होणाऱ्या गैरकृत्यावर, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सरकार हे सरकारमार्फत हे निष्क्रिय असतात. एखाद्या चुकीवर त्यांच्यावर फौजदारी केस दाखल होते, नाहीतर फी घेतल्यानंतर फी जास्त घेतली कमी घेतली याच्यासाठी काही गुंड प्रवृत्तीचे लोक, ज्यांना राजकीय सपोर्ट आहे अशा टोळीचे लोक जाऊन खंडणी वसूल करणारे अनेक प्रकार घडत असतात. आणि त्यामुळे ह्या ज्या सरकारमध्ये अडाणी अल्पशिक्षित लोकांचा भरणा आहे, असे लोक असे कायदे करतात, यांना कायद्याचं ज्ञानही नसतं, मेडिकल फील्डचं तर गंधही नसतो, अशा लोकांच्या हातात हे सरकार आहे. अशामुळं सैनिक समाज पार्टीने एक नियोजनबद्ध कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण समाजामध्ये प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना प्रोटेक्शन ॲक्ट पाहिजे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पाहिजे, ह्या पत्रकार संरक्षण कायदा पाहिजे, मेडिकल फील्डमधल्यांना संरक्षण कायदा पाहिजे. अहो, असे वेगवेगळे कायदे मागणी करणाऱ्यांनो तुम्हाला समाजाला संरक्षण देणारी यंत्रणाच सरकार असतं. सरकारमधलेच लोक तुमच्यावर अन्याय करतात, सरकारमधल्या लोकांचे बगलबच्चे अन्याय करतात, हेच खंडणी रूपामध्ये अशा लोकांना धमकी देतात. आणि हे लोक काही कायद्याच्या चौकटीमध्ये गुन्हेगार होत नसतात, परंतु खंडणी वसूल करण्यासाठी त्यांना धमकवलं जातं. म्हणून आम्ही सैनिक समाज पार्टीतर्फे या सर्व समाजाला जागृती आणणार आहोत. जनजागृतीचं आंदोलन आहे. विविध क्षेत्रामध्ये लोक सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाकडे येऊन आपलं गाऱ्हाणं मांडतात. त्यामुळे आता ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी सर्व वकिलांची मिटिंग बोलवण्यात येणार आहे. पत्रकार संरक्षण कायद्यासाठी सर्व महाराष्ट्रव्यापी मिटिंग आयोजित करण्यात येणार आहे. आणि लवकरच आता मेडिकल फील्डमधील डॉक्टर संरक्षण कायद्यासाठी एक मिटिंग आयोजित करण्यात येणार आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही असल्या आत्ता जे निष्क्रिय सरकारकडे मागणी करत नसते, आंदोलन करत नाही, रस्ता रोको करत नाही, परंतु नियोजनबद्ध कार्यक्रम, सिस्टमॅटिक बुद्धिजीवी लोकांचे विचार घेऊन विचार मंथन करून नियोजन करण्यासाठी आम्ही मिटिंग बोलवलेली आहे. एवढे मोठे डॉक्टर असतात, ते माणसाच्या आरोग्याची काळजी घेतात, परंतु यांचा बॉस जो आरोग्यमंत्री असतो तो मात्र अडाणी अल्पशिक्षित असतो. खेळमंत्री गंधई कबड्डी खेळलेला नसतो, तो खेळमंत्री होतो. आणि ह्या लोकांच्या अशा अडाणीपणामुळं सरकारमध्ये जो जनहिताचा कायदा करण्याचं ज्ञान नसल्याने हा घोळ झालेला आहे. समाजामध्ये असुरक्षित वातावरण निर्माण झालेलं आहे. कोणी काय करावं काय नाही करावं हे ठरवण्याचे हे सगळे वसुली बहादर त्या ठिकाणी जाऊन खंडणी रूपाने घेतात आणि त्यांना संरक्षण असतं. कारण पोलीस यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा ही सर्व या अडाणी अल्पशिक्षित लोकांच्या अंडर काम करावं लागतं. त्यामुळे कायद्याचा उद्देश साध्य होत नाही, कायद्याचं संरक्षण जे पाहिजे ते मिळत नाही. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने अशा विविध क्षेत्रातल्या राज्यव्यापी मिटिंग आयोजित करण्याचा ध्यास धरला आहे. त्यामुळे आता लवकरच लवकरच तारीख फिक्स केल्या जाईल आणि मेडिकल क्षेत्रातले डॉक्टर, उच्च शिक्षित डॉक्टर आणि सर्व क्षेत्रात काम करणारे, समाजसेवा करणाऱ्यांची एक मिटिंग आयोजित करण्यात येणार आहे. त्या मिटिंगला महाराष्ट्रातील तमाम डॉक्टर लोकांनी, अशा योग्य काम करणाऱ्या, समाजाचं आरोग्य सांभाळणाऱ्या लोकांनी या मिटिंगमध्ये यावं असं सैनिक समाज पार्टीतर्फे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.